उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांचे बुधवारी सायंकाळी बेळगावात आगमन झाले. गुरुवारी येथील काहेर विद्यापीठाच्या वार्षिक पदवीदान समारंभाला उपस्थित राहण्यासाठी ते बेळगावात आले आहेत. केएलई संस्थेच्या शताब्दी सभागृहात सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी राज्यपाल डॉक्टर वजुभाई वाला हे उपस्थित राहणार आहेत. उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांचे गुरुवारी सायंकाळी आगमन झाले. सांबरा विमानतळावर त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांच्या वाहनाचा ताफा सरकारी विश्रामगृहाकडे रवाना झाला.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.